सणावारांना आपल्या घरामध्ये अशा प्रकारे फुलांचं निर्माल्य निघतं, त्यांचं तुम्ही काय करता बरं? तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने धूपबत्ती नक्कीच बनवू शकतो. तर अशा प्रकारे पाकळ्या वगैरे भाजून घेते घ्यायच्या आणि बारीक अशा प्रकारे पूड तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हव्या त्या गोष्टी आपण टाकू शकतो. त्यामध्ये भीमसेनी कापूर, तूप आहे, हळकुंडसुद्धा टाकू शकता, तमालपत्र, विलायची, लवंग. बघा, आपल्या वास्तूसाठी ह्या गोष्टी जर टाकून आपण छान प्रकारे धूप बनवला तर आपल्या घरातील वातावरण तर शुद्ध राहतंच, पवित्र राहतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी येत नाही, आपलं घर नेहमी पॉझिटिव्ह राहतं. तर बघा, आपण अशा निर्माल्याचं, फुलांचं असं फेकण्यापेक्षा कुठेही झाडांना टाकू शकता, नाहीतर अशा प्रकारे धूपबत्तीचा वापर करून आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करू शकता.